नमस्कार, आपण पाहत आहात Lakshvedh 24x7 update. आमचा प्रयत्न तुमची साथ. यवतमाळ जिल्ह्यातील Digras तालुक्यातील कांदळी या गावातील एक नाविन्यपूर्ण उपक्रम उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक खेडेगावात उमेद अभियानामार्फत स्वयंसहायता समूह म्हणजेच बचत गट चालवण्यात येत आहे. या बचत गटांना शासनाच्या विविध योजनामार्फत लाभ दिला जातो. अभियानाचा मुख्य उद्देश आहे की प्रत्येक कुटुंबाकडे आपल्या कुटुंबाची उदरनिर्वाह करण्यासाठी शाश्वत उपजीविका निर्माण करणे. सध्या या अभियानाच्या 10व्या सूत्रावर गतीने कार्य करणे चालू आहे. अभियानाच्या नावामध्ये उपजीविका दडलेली आहे. कांदळी येथील जगदंबा महिला स्वयंसहायता समूहामधील एकूण 12 महिला यांनी एकत्र येऊन एक आदर्श असा बचत गटाचा शाश्वत व्यवसाय उभारला आहे. या व्यवसायातून कुटुंबातील सदस्य यांना रोजगार व समाजाला उपयोगी होईल असे आयुर्वेदिक औषध स्वतः तयार करून विक्री करत आहे. चला तर पाहूया या बचत गटाचा शाश्वत व्यवसाय त्यांच्याच माध्यमातून.
नमस्कार. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नमस्कार मित्रांनो, गो आधारित पंचगव्य श्री गुरुदेव आयुर्वेदिक औषधी निर्मिती श्री जगदंबा स्वयंसहायता महिला बचत गट वाघापूर कांदळीच्या माध्यमातून आज केवळ फक्त गाव, तालुका Digras, शहर एवढ्याच नाही तर महाराष्ट्राची राजधानी मुंबईपर्यंत गावातल्या अशिक्षित महिला मुंबईपर्यंत पोहोचल्या. फक्त पोहोचल्याच नाही किंवा प्रवास केला नाही तर त्या प्रवासासोबत त्या महिलांनी स्वतःच्या हाताने निर्माण केलेलं इथं त्रिफला आहे, जे अनेक प्रकारचे ॲसिडिटी असेल या आजारावर काम करणारं त्रिफला निर्माण केलं, गावातले कंदमुळे निर्माण केले आणि या माध्यमातून गावाची वृक्षवेली कंदमुळे आणून औषधी केली, निसर्ग उपचारासहित दिली पाहिजेत वैद्य या ओवीप्रमाणे ग्रामगीतेच्या आज महिला हे काम करत आहे. या माध्यमातून अमृतधारा औषध आहे. सर्दी, डोकं, पोट दुखणे, दाढ दुखणे असेल, विंचू चावला असेल, किडा चावला असेल, अशा असंख्य आजारावर काम करते. एवढंच नव्हे तर कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अनेक लोकांना ऑक्सिजनची लेवल वाढवण्याचं काम या अमृतधारासारख्या औषधांनी केलं. त्याचसोबत डोळ्याचा ड्रॉप आहे, गाईच्या गोमूत्रापासून विविध आयुर्वेदिक औषधीचं मिश्रण करून हा डोळ्याचा I drop केलेला आहे. या ड्रॉपच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरात सारख्या राज्यातून सुद्धा अनेक लोकांचे चांगले रिझल्ट आले आणि फोन येतात की डोळ्याचा मोतियाबिंदू सारखा आजार कमी झाला. दंतमंजन बाबळीच्या शेंगापासून तयार केलेलं अतिशय सुंदर असं मंजन याच महिलांनी तयार केलं. फक्त तयार केलं नाही तर त्यांनी स्वतः जाऊन Digras सारख्या शहरामध्ये, यवतमाळ सारख्या शहरामध्ये, अमरावती आणि मुंबई सारख्या शहरामध्ये जाऊन विक्री केली. आणि याच बचत गटांचं कौतुक म्हणून, यांचं कार्य पाहून याच उमेदच्या माध्यमातून लोकांनी तालुक्यातला पहिला पुरस्कार या महिला बचत गटांना दिला आणि तो पुरस्कार संपूर्ण महिलांनी वाटून आपल्या त्याच्यावर खर्च केला. ही खऱ्या अर्थानं आजची एक मोठी चळवळ आहे आणि ही फक्त जाहिरात नसून हे अनेक महिलांसाठी एक मोठं प्रेरणास्थान आहे. इथे पाहतो आपण पंचगव्य औषधी आपण महिलांनी बनवताना आपण पाहिली. हे पंचगव्य औषधी गाईच्या तुपापासून पंचघृतापासून तयार केलेली आहे. डोकं असेल, अर्ध डोकं दुखी असेल, फिट येणं असेल, मायग्रेनचा त्रास असेल, अशा असंख्य आजारावर हे काम करते. इथं आपण पाहिलं मालिश तेल आहे. कंबर दुखी असेल, सांधिवातचा आजार असेल, याच्यावर एक मालिश तेल एक अतिशय चांगलं उपयुक्त आहे. आणि हे बाहेरून कुठून नाही तर आपल्याच गावातल्या आजूबाजूच्या परिसरातून, जंगलातून कंदमुळे आणून हे सगळं औषधी तयार केलेलं आहे. मित्रांनो, ह्या महिला इथंच थांबल्या नाही तर या महिलांनी यवतमाळ सारख्या प्रदर्शनीमध्ये ऊसाची रसवंती शेतामध्ये, नैसर्गिक शेतामध्ये पिकवलेली रसवंती आणि तिथं ऊसाचा रस लोकांना नैसर्गिक पाजण्याचं काम केलं. आमचे मोठे बंधू गजानन रामरावजी घुमनर हे चेन्नईच्या तिथे जाऊन तिथला पंचगव्यचा कोर्स करून तो या महिलांना मार्गदर्शन करण्याचं काम करते. खुद के लिए जीना वो जीना नहीं है और सेवा में मरना वो मरना नहीं है. आपण आपुल्यासाठी नसू जगू मरू समूहासाठी. हा एक उपक्रम आदरणीय रामरावजी दादारावजी घुमनर यांच्या प्रेरणेतून आणि उमेद महिला बचत गटाच्या माध्यमातून चालते.
नमस्कार, माझं नाव वंदना रतनसिंग राठोड, मुक्काम पोस्ट कांदळी, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. माझ्या समूहाचं नाव आहे जगदंबा स्वयंसहायता महिला बचत गट. माझ्या ग्रामसंघाचं नाव आहे संकल्प आणि माझ्या प्रभाग संघाचं नाव आहे एकता महिला प्रभाग संघ. आणि माझ्या समूहाने आयुर्वेदिक औषधीचा हा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर या व्यवसायामध्ये जंगलातून वनस्पती आणून मूळ कंद तसेच बाबुळीच्या शेंगा, आवळा, जायफळ.
सगळ्यांना माझा नमस्कार. पूनम गोकुळ राठोड, मुक्काम पोस्ट कांदळी, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ. माझ्या गटाचं नाव आहे स्वयंसहायता जगदंबा समूह बचत गट आणि माझ्या ग्रामसंघाचं नाव आहे संकल्प. मी ईशी म्हणून अध्यक्ष आहे.
माझे नाव इंदुबाई रामराव घुमनर. मी जगदंब साय गटाची सदस्य आहे. आम्ही 12 बाया हे व्यवसाय करतो. त्रिफळा, अमृतधारा आणि अर्जुन चूर्ण आणि अमृतधारा आणि मंजन हे बाबळीच्या शेंगा आम्ही हे त्रिफळा आहे. याच्यात आवळा, हिरडा, बेहडा हे तीन वस्तू असल्यामुळे यांचं नाव त्रिफळा आहे. हे अमृतधारा आहे. सर्दी, पडसा, डोकंदुखी, पोटदुखी अनेक याच्यापासून फायदे मिळतात.
अर्जुन चूर्ण आहे. हे याच्यापासून पोटाचे विकार दूर होतात. आणि हे मंजन आहे. हे दातातून रक्त वाहणं, हिरड्या सुजणं आणि दातात म्हणजे असे मजबूत दात राहतात. बाबळीच्या शेंगापासून बनलेलं आहे. हे दर्द निवारण तेल आहे. याच्यात निरगुडी, हरकडी, अमृतधारा, आंबी हळद आणि लसण आणि हे असे एवढे सरसो तेल एवढे आम्ही याच्यात प्रोडक्ट टाकून आम्ही दर्द निवारण तेल वातासाठी बनवतो. हे आयड्रॉप आहे. डोळ्याचे म्हणजे लाली आलेली किंवा पाणी वाहिलं डोळ्यातून, हे नेत्र औषधी हे बनतात. गायच्या तुपापासून आणि ताकापासून हे दह्यापासून बनविल्या जाते. आम्ही 12 बाया असा हे व्यवसाय करतो. आम्ही मुंबईला गेलो होतो, तिथे आम्ही 1.5-2 लाखाची विक्री करून आलो. 15 दिवस होतो. आणि अमरावतीला गेलतो, यवतमाळला गेलतो. आम्ही 12 बाया दिवसभर शेतामध्ये काम करतो आणि संध्याकाळी थोड्या वेळात आम्ही सर्वजण असं येदोका काम करून आम्ही या औषधी 12 बाया बनवतो.
महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून केलेलं कार्य आणि त्यांची जे निर्मितीतून शासनाने PMFME योजनेच्या माध्यमातून त्यांना 2,52,000चं कर्ज सुद्धा दिलं की या कर्जातून त्यांनी अधिक प्रोडक्ट उत्पादन केले पाहिजे आणि हा हजारातून सुरू झालेला व्यवसाय आज लाखोमध्ये पोहोचला. एवढंच नाही तर महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला जे काम करतात त्याकडे नैसर्गिक शेतीतून अन्नधान्यामध्ये गहू असेल, हळद असेल, असे अनेक आम्ही धान्य पिकवण्याचं काम करतो. ह्या सगळ्या मशीनी त्याच योजनेमधून घेतलेल्या आहे.
ही आवळा पावडर आहे, ही चक्कीतून बारीक केलेली आहे.
इथल्या महिलांनी आपला दिवसभराचा काम करून सायंकाळचा वेळातला वेळ काढून हे प्रोडक्ट सगळे तयार केलेले आहे. आपल्या सर्वांना त्याबद्दल या सगळ्या महिलांनी माहिती दिलेली आहे. हा अतिशय स्तुत्य उपक्रम, अनेक महिलांनी प्रेरणा घेण्यासारखा उपक्रम आहे, एवढंच सांगतो आणि शेवटी जाताना आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपण पाहावा आणि याच्यातून प्रेरणा घ्यावी. धन्यवाद.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह लक्षवेध 24/7 अपडेट. धन्यवाद.